नमस्कार, मी मीना, MinAnandkitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे झटपट असं गिलक्याचं भरीत बनवणार आहोत. तुम्ही वांग्याचं भरीत खाल्लं असेल, पण अशा पद्धतीने गिलक्याचं देखील भरीत करून बघा, खूप छान होतं. आणि तुम्ही अशा पद्धतीने भरीत करून टिफिनला देखील देऊ शकतात. गिलके हे खूप गुणकारी आहेत, यांमुळे हार्ट्स प्रॉब्लेम कमी होतात. त्याचप्रमाणे गिलक्यामध्ये खूप कमी कॅलरीज असतात, त्यामुळे वेट लॉससाठीही गिलके छान आहेत. गिलक्यालाच घोसाळी किंवा तुरई देखील म्हटले जाते. इथे अर्धा किलो गिलकी धुवून घेतलेली आहेत आणि त्याचे अशा पद्धतीने गोलाकार काप करायचे आहेत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, 7-8 मिरची बारीक चिरून घेतली आहे, कोथिंबीर, मोहरी घेतली आहे पाव चमचा, पाव चमचा जिरे, तेल, लसूण ठेचून घेतला आहे, अर्धी वाटी दाण्याचं कूट, मीठ आणि पाव चमचा हळद घेतली आहे. सुरुवातीला आपल्याला गिलक्याचे काप फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे अर्धा चमचा तेल घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण गिलक्याचे काप टाकणार आहोत. गिलक्याला स्वतःला पाणी असल्यामुळे गिलके शिजवताना आपल्याला पाणी टाकायची गरज नाही, तर ते तेलावर झाकण ठेवून व्यवस्थित शिजतात. याला जरा वेळ आपल्याला फ्राय करायचा आहे आणि झाकण ठेवून बारीक गॅसवर याला आपल्याला कमी गॅसवर शिजवायचं आहे. 5 ते 7 मिनिटात आपले गिलके छान नरम शिजलेले आहेत. गिलक्याचं भरीत करायचं असल्यामुळे ते आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने नरमच शिजवायचे आहेत. आपण आता ते काढून घेऊयात आणि भरीत करायला सुरुवात करूयात. कढईत 2 चमचे तेल घेतलेलं आहे, पाव चमचा मोहरी टाकली आहे, जिरे पाव चमचा घेतले आहे आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या मी इथे ठेचून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने ठेचून लसूण वापरल्यामुळे भरीताला छान चव येते. यामध्ये आता आपण कांदे आणि मिरची टाकणार आहोत आणि याला नीट फ्राय होऊ द्यायचं आहे. कांदा मिरची लवकर होण्यासाठी पाव चमचा मीठ टाकलेला आहे. तर याला व्यवस्थित कालवून घेऊयात. आपला कांदा छान सोनेरी झालेला आहे. पाव चमचा हळद टाकली आहे आणि आपण जे गिलक्याचे काप शिजवून घेतले आहेत ते आपण आता याच्यात टाकणार आहोत. काप छान शिजले असल्यामुळे त्याला आता जास्त वेळ आपल्याला फ्राय करण्याची गरज नाही.
त्याला अर्धा मिनिट आपण तेलावर होऊ दिला आहे आणि शेंगदाणे भाजून त्याचा कूट केलेला आहे तो आपण टाकला आहे. कूट टाकताना हा गिलके फ्राय झाल्यावर टाकायचा आहे, कारण शेंगदाण्याचा कूट लवकर खाली लागतो. आता आपण याच्यात चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आणि जरा त्याला व्यवस्थित असं चमच्याच्या साहाय्याने असं चेचून घेणार आहोत. भरीत असल्यामुळे त्याला छानपैकी आपल्याला बारीक करायचे आहे. आणि आपलं भरीत आता आपल्याला 2 मिनिटं वाफेवर होऊ द्यायचं आहे. भरीत छान झालेलं आहे आणि शेंगदाण्याचा कूट वापरल्यामुळे ह्या भरीताला छान तेल सुटलेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आपण टाकलेली आहे आणि आपलं झटपट असं गिलक्याचं भरीत तयार झालेलं आहे. तुम्ही देखील असं भरीत नक्की करून बघा आणि तुम्हाला जर हे भरीत आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.